सोलापूरचे प्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी डोक्यात दोन गोळ्या झाडून जीवन संपवलं. वळसंगकर यांनी टोकाचं पाऊल का उचललं याचा शोध घेतला जात आहे. यामागचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, पण या प्रकरणातील नवे अपडेट समोर येत आहेत. डॉक्टरांच्या या टोकाचं पाऊल घेण्यामागे एका महिला कर्मचाऱ्याचाही संबंध असल्याची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. सूत्रांच्या माहितीनुसार डॉक्टर वळसंगकर रुग्णालयातील आर्थिक व्यवहार कागदोपत्री व्हावेत यासाठी सातत्याने आग्रही होते. रुग्णांकडून घेतलेली रक्कम नोंदवली जावी याबाबत वळसंगकर हे ठाम होते, पण काही व्यवहार नोंद न ठेवता केले जात होते. यावर त्यांनी तीव्र आक्षेप नोंदवला होता. विशेष म्हणजे एक महिला कर्मचारी अशी रक्कम नोंदविना स्वीकारत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं होतं. ही बाब लक्षात आल्यानंतर डॉक्टर वळसंगकर यांनी संबंधित महिलेला कामावरून काढून टाकले. यानंतर ती महिला कर्मचारी संतप्त झाली आणि डॉक्टरांना मला कामावरून काढलं तर मी आत्महत्या करेन आणि तुमचं नाव येईल अशी थेट धमकी दिली होती असं सांगितलं जात आहे. या प्रकरणावरून डॉक्टर तणावात आले होते असं बोललं जात आहे. त्यांच्या काही सहकाऱ्यांनी त्यांना पोलिसात तक्रार करण्याचा सल्लाही दिला होता, पण संयमी स्वभाव असलेल्या डॉक्टर वळसंगकरांना हे योग्य वाटले नाही आणि त्यांनी तक्रार देणं टाळल्याचं सांगितलं जात आहे.